तुम्हाला बारा काळाचे वाक्याची रचना दिले, कागद दिलाय तुम्हाला, व्हिडिओ टाकले शाळेवर आपल्या.
हात खाली करा.
हां, तुम्ही जर एवढे हात वर केलो एका महिन्यामध्ये तर दर महिन्याच्या पगाराला पहिल्या सुरूला कम्प्युटर राहील पा तुम्हाला, पहिल्या सुरूला कम्प्युटर राहील पा तुम्हाला.
हम्म. हम्म.
कुणी बी घ्यायचा,
पगार झाल्यावर बरं का, आधी नाही.
पगार झाल्या झाल्या.
हा, पगार झाल्यावर
ठीक आहे. कोण कोणी घ्यायला हात वर करा.
सगळ्यालाच घ्यायचं म्हणजे प्रयत्न करावा लागते, तेवढे वाक्य करणं सोपं नाही. कळालं का ओंकार?
त्याला बसून कष्ट करावं लागते त्या.
खूप मेहनत करावं लागते, स्वतः वाक्य तयार करायला शिकावं लागते. प्रणाली,
ठीक आहे, धन्यवाद.
संदीप, अजून कळालं का?
यानंतर आहेत, आहेत.
टचमध्ये राहायचं. नुसतं कॉम्प्युटर मिळणं फायदा नाही, तर कॉम्प्युटरचा वापर करता आला पाहिजे. सगळ्यांना येतंय सॉफ्टवेअर तयार करायचं, नवीन नवीन आपल्याला जी माहिती नसते ती माहिती घ्यायची. कळालं का? आणि ज्याच्या शेजारी कॉम्प्युटर आहे तर त्यांना दोस्ती करायची. आता अंकिताच्या जवळ अंकिताला कॉम्प्युटर मिळाले तर आता शिवम तिच्या घराच्या जवळ आहे, तर शिवमनं दोस्ती करायची आणि अंकितापासून जाऊन कॉम्प्युटर शिकून घ्यायचं.
व्हॉट्सअप करायचं.
कार्यक्रम जो आहे तो आपल्या हुशार विद्यार्थ्यासाठी जे कॉम्प्युटर वाटप करायचा जे कार्यक्रम आखलेला आहे त्याचे खरे श्रेय आपले पवळे सर. किती चांगला उपक्रम आहे, ज्यानं पन्नास हजार वाक्य तयार करील त्याला कॉम्प्युटर फ्री मिळणार. म्हणजे आता तुम्हाला का करायचं आहे, फक्त कॉ पन्नास हजार शब्द कसे तयार होतील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. हा, असं दुसऱ्या शाळेत उपक्रम कुठं आहे का नाही मला माहिती नाही.
कुठंच नाही, कुठंच नाही, महाराष्ट्रात नाही कुठं.
हा, असं जवळजवळ नाहीच आहे. महाराष्ट्रात सुद्धा कुठल्या शाळेला नाही. पण ते आपल्या चलबुर्गा शाळेत जर इथले शिक्षक राबवत असतील हा कार्यक्रम तर अतिशय त्यांची किती वाटेल तेवढी स्तुती केली किंवा त्यांचं अभिनंदन केलं तरी ती पुरं नाही. कारण काय, हा जो कार्यक्रम आहे हा तुमच्या भविष्यासाठी आहे आणि इथून येणारा काळ हा सगळा कॉम्प्युटर वाईज आहे. डिजिटल इंडिया म्हणून आपले पंतप्रधान त्याच्यातच सारखं डिजिटल इंडियाच्या मागे आहेत आणि त्याचं नॉलेज तुम्हाला जेवढ्या लहान वयापासून जर कॉम्प्युटरचं होत असेल तर ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट दुसरी कुठं नाही. आणि कॉम्प्युटरचं नॉलेज असणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला मोबाईल तर आला आहे, मोबाईल एक छोटंसं कॉम्प्युटरच आहे, पण त्याचा वापर आपण थोडं चुकीचा बी करू लागलोय. गेम बघणं, कुठं हे बघणं, ते खऱ्या अर्थानं कॉम्प्युटरचाच उपयोग मोबाईलचा बी आहे. मोबाईल म्हणजे छोटं कॉम्प्युटरच आहे, पण त्याचा पेक्षाही ही जी कॉम्प्युटर आता जे तुम्हाला दिलेलं आहे ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात माहिती आहे. पण वापरायला थोडं शिकताना तुम्ही जरा अभ्यासू तुमच्या शिक्षकाकडून त्याचा अनुभव घ्या आणि शिका. आणि पन्नास हजार वाक्य तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यानं तयार करावं, महिन्याला एक कॉम्प्युटर तुम्ही घ्यावं अशी माझी अपेक्षा राहील तुमच्यावर, आणि द्यायला तयार आहे. हा, फक्त थोडी घरी गेल्या गेल्या अभ्यासावर लक्ष द्या, तेवढा अभ्यास करा. हा, पन्नास हजार वाक्य झालं की कॉम्प्युटर मिळते. मग आता ह्याच्यापेक्षा एवढी चांगली संधी तुम्हाला कोण देणार आहे? हा, फक्त तुम्हाला मेहनत करावं लागेल.